हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला आहे ना मस्त जुन्या साडीपासून पायपुसणं करून दाखवणार आहे किंवा त्याच्यावर आपण बसू पण शकतो. तर त्याच्यासाठी काही नाही,
तर आता आहे ना मी एक साडी घेतलेली आहे, म्हणजे ते पिलूसाठी बाळातेच बनवले होते, पण ते काही वापरलेच नाही, नवेचे नवे तसेच ठेवून दिले साईडला, कारण ते टेरिकोट टाईप होते त्याच्यामुळे. तर बघा त्याचे असे मस्त भाग केलेलेच होते, तर मला वेणी घालायला पण सोपं गेलं त्याच्यापासून.
दोऱ्याचा रीळ लागणार आहे,
त्याच्यामुळे आहे ना मग मी अख्ख्या साडीचे पण बनवलेले पूर्ण संपूर्ण, पण ती वेणी घालायला ना थोडासा गुत्ता होतो, तर मलाही सोपं वाटलं, तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं.
कात्री आणि सुई लागणार आहे. चला मग बनवून दाखवते मी तुम्हाला.
माणसाच्या अंगात आहे ना कोणतीही कला असली ना तर ती वाया जातच नाही, कधी ना कधी तिचा उपयोग होतोच आपल्याला बघा जीवनामध्ये. तर त्याच्यामुळे ना आता मला बी म्हणजे आहे आवड थोडीफार अशा गोष्टींची, तर चला म्हटलं आता तुमच्यासोबत शेअर करावं.
तर याचे ना तीन भाग करून घ्यायचे, समान तीन भाग करून घ्यायचे, तर म्हणजे त्याची आपल्याला वेणी घालता येईल अशी.
तर आता आहे ना तीन पदरं करून घ्यायचे, कात्रीने कापून घेतले पटपट आणि त्याचे मस्त वेणी घालून घ्यायची. तर मी आहे ना मा म्हणजे जशी दहावीला होते ना, दहावीचे म्हणजे तेव्हापासून मला हे पायपुसणं माहीत होतं, पण आता यूट्यूबवर खूपच व्हिडिओ बघितले, म्हटलं चला मला येतं तर चला बनवून दाखवून. इतकं सोपं आहे ना, तर असं फेकून देण्यापेक्षा कपडा आहे ना असं वापरात आला ना तर किती चांगलं. तर त्याच्यामुळं म्हटलं चला आता बनवूनच घेऊ. तर तेवढंच आता गारवा पण लागतो, फरशी पण गार लागते पायाखाली ठेवलं तर असं किचनजवळ, तर असं म्हणजे पाय पण असं थंड पडत नाही, तर उभं राहून स्वयंपाक पण करता येतो त्याच्यावरती. तर त्याच्यामुळं मग फायदाच होतो, बसायला बी माणूस पटकन घेता असं कुठे पडलेलं असलं का. तर अशा प्रकारे वेणी घालून घ्यायची आहे मस्त अशी. आणि कॉटनचा कपडा असल्यामुळे ना पटपट झालं होतं, सिल्की कपडा नाही घ्यायचा आहे. पिलूला झोपवलेलं होतं त्याच्यामुळे म्हटलं चला करू, थोडासा वेळ आहे तर. आणि हे असंच कपडे माझे फेकून दिले असते, बाळा त्यांचंच होतं, तर म्हटलं चला तर उगाच नवीच साडी होती आणि चांगलीच फाडली होती, पण ते टेरिकोटचा असल्यामुळे ना मग मग वापरलेलंच नव्हतं, त्याच्यामुळे टेरिकोट मिक्स आहे, म्हणजे असं कॉटन आणि टेरिकोट मिक्स आहे, पण लहान बाळाला पूर्ण कॉटनच लागतं, त्याच्यामुळे ते वापरलंच नव्हतं. तर मस्त अशा वेण्या घालून घेतले. तर मी माझ्या मामाच्या गावाला गेले होते ना, तेव्हा पण मी त्यांनाही बनवून दाखवलं होतं. जेव्हा मला नवीन नवीन हे बनवता यायला लागलं ना पायपुसणं, पायपुसणं म्हणता येईल किंवा बसायला घेता येईल, कोणताही वापर करू शकतो आपण, किंवा असं एखादी कढई भाजीची अशी ठेवायला त्याच्या खाली असं, तर ते पण छोटंसं असं आपण बनवू शकतो. तर अशा प्रकारे मग मी माझ्या मामाला पण बनवून दिलं होतं, मामीला.
आणि घरी पण बनवलेलं होतं मम्मीकडं पण, ते अजूनसुद्धा आहे, एवढे दिवस झाले तरी अजून पण आहे ते, तर खराब होत नाही ते. तर बघा मी तीन वेण्या घालून घेतल्या होत्या ना अशा प्रकारे, तर अजून एक बाकी होती तर त्याची मी करून घेतली. तरी दिसी तिचा स्कूलमधून यायचा वेळ झालाच होता, कारण काम आवरता आवरता भरपूर वेळ झाला होता. तर त्याच्यामुळे नेमकंच मी करत होते आणि पिलू उठलं आणि त्यांचाही वेळ यायचा एकच झाला. तर थोडंसं पटकन मग त्याला ना थोडंसं खेळवलं, नादी लावलं आणि ती सिद्धीने घेतलंच होतं त्याला. आणि बघा मग तोपर्यंत म्हटलं चला बनवून घेऊ, परत राहिलं का राहूनच जातं. तर आता पिलूला घेऊन म्हटलं ते राहत नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं जरा वेळ घेते आणि नंतर मग राहिला होता तो. तर बघा कसा खेळतोय तो पण. तर मी आहे ना आता वेण्या एकमेकाला अशा जॉईंट करून घेतला. तर याचं कसं आहे, वेणी घालायला सोपं पडतं, पण मग एक आपण आखी साडीचं जर केलं ना तर असे जॉईंट करायची वेळ येत नाही. पण मग माझे कसं हे असे तुकडे केलेलेच होते, त्याच्यामुळे मग मला जॉईंट करावं लागले.
हे बघा, अशा प्रकारे आता वेणी जॉईंट करून घेतलेली आहे.
तर अशा वेण्या घालून घेतल्या मस्त, अशा जॉईंट करून घेतलेले.
आणि आता ना मी तिचा गोल गोल असं हे करते.
तर भरपूर मोठं असं झालेलं होतं बसण्यापुरतं.
सीधी कोणती बाजू आहे?
तर जेवढी मोठी साडी असली तेवढं मोठं आपण बनवू शकतो.
घे कोणती पण.
आणि असं गोल गोल करून घ्यायचं आहे असं मस्त. आणि त्याच्यानंतर जागजागी पण असे टाके देऊ शकता तुम्ही, नाहीतर मग त्याला असं पूर्ण पण शिवू शकते. तर माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, तर मी आहे ना असं जागजागीच त्याला टाके मारून घेतले होते. आणि मग मस्त असं पायपुसणं तयार झालं होतं. तर बघा किती छान दिसतंय मस्त वेणीचं. तर मला असं तोरण पण येतं दरवाजाचं, मस्त फूल पण बनवता येतं, पण आता वेळच नाही राहत आहे, त्या कामांना जास्त वेळ लागतो असं लोकरचं काम करणं म्हटल्यावर. आणि हे कसं यालाही भरपूर वेळ लागतो, पण माझा हात बसलेला आहे त्याच्यामुळे पटपट करून घेतलं. नाही तर जेव्हा मी पहिल्यांदा करायला घेतलं होतं ना तर मला खूप असं वेळ लागला होता करायला. आणि मम्मीने सुद्धा बनवलेलं होतं घरी. तर बघा असं मस्त जागजागी टाके मारून घेतले आणि छान तयार झालं होतं. कलरही बी मळखाऊ असल्यामुळे ना खराब असं लवकर हो झालं तरी लक्षात येणार नाही. तर मस्त दिसतंय बघा. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही पण बनवू शकता असं पायपुसणं किंवा बसायला बसन पण होऊ शकतं. तर बघा पिलूलाच बसवलं होतं आम्ही पहिल्यांदा, तर तो बघा कसा करतोय. तर त्याला वेगळंच वाटत होतं त्याच्यावरती बसायला. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन भेटू आपण नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तर चला मग बाय बाय.